महाराष्ट्रातला मेसर्स वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी रत्नागिरीमध्ये जी जागा तीन महिन्यापूर्वी आम्ही कोर्टातून एमआयडीसीच्या पुन्हा एकदा ताब्यात घेतली ती स्टरलाईटची जागा आमच्या जी ताब्यात आली त्या जागेवर एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही रत्नागिरीमध्ये करते त्याचा निर्णय त्यांनी आज घेतला कॅबिनेट सब कमिटीमध्ये त्यांना पाहिजे असलेले इन्सेंटिव्ह त्यांना पाहिजे असलेली कॅपिटल सबसिडी त्यांना पाहिजे असलेलं लँडमरचं कन्सेशन वॉटर टॅरिफ असेल इलेक्ट्रिसिटी टॅरिफ असेल या आजच्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये माननीय साहेबांनी देवेंद्रजींनी अजितदादांनी मान्य केलं आणि आजपर्यंतच्या कोकणाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरचा प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपये गुंतवणूक करून हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतोय विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये येतोय आणि हा प्रकल्प कॅबिनेट सब कमिटीनं रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी तालुक्यामध्ये दिला त्याबद्दल कॅबिनेट सब कमिटीला मला धन्यवाद द्यायचे आहेत याच्यामधनं तेहत्तीस हजार युवक आणि युवतींना रोजगार आता रत्नागिरीमध्ये प्राप्त होणार आहे पाच हजार मुलांचं ट्रेनिंग करणारं ट्रेनिंग सेंटर ही कंपनी रत्नागिरीमध्ये सुरू करते टाटा टेक्नॉलॉजीच्या बरोबर टायअप करून टाटाच्या सीएसआरमधनं एकशे साठ कोटीचं ट्रेनिंग सेंटर हे याच जागेमध्ये आम्ही उभं करतोय आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा कॅबिनेट सब कमिटीचा निर्णय हा रत्नागिरीच्या आर्थिक उलाढालीमध्ये क्रांती करणार आहे हा एक प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा ज्याच्यातनं तेहतीस हजार रोजगाराची निर्मिती होणार आहे हा आज कॅबिनेट सबकमिटीनं मंजूर केलेला आहे एक मंत्र सर सांगेन मेसर्स वेल्लोर well इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क प्रायव्हेट लिमिटेड ही तामिळनाडू बेस्ड कंपनी आहे ही कंपनी फॉरेन इन्व्हेस्टमेंट घेऊन रत्नागिरीमध्ये आलेली आहे त्यांचं मी पालकमंत्री म्हणून स्वागत करतो आणि दुसऱ्या प्रकल्पाला जी मान्यता मिळाली आम्ही सुदैवी एवढे आहोत की ती मान्यता देखील रत्नागिरी तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्येच मिळालेली आहे आणि मेसर्स रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडनं होणारा पहिला डिफेन्स क्लस्टर दहा हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हा देखील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी तालुक्यामध्ये होतोय त्याच्यातनं चार हजार पाचशे लोकांना रोजगार रत्नागिरी रत्नागिरी जिल्हा आणि परिसरातल्या लोकांना मिळणार आहे त्याच्यामुळे आज जी कॅबिनेट सब कमिटी झाली मी सरकारला आणि विशेषतः आमच्या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देतो की कॅबिनेट सब कमिटी अठरा अठरा महिने व्हायची नाही पूर्वी ही आठव्या दिवशी कॅबिनेट सब कमिटी झाली आणि ही कॅबिनेट सबकमिटी फक्त आणि फक्त रत्नागिरी जिल्ह्यातल्या एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटीच्या प्रकल्पांना मान्यता देण्यासाठी होती हे प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीनं आम्ही उद्योजकांना विनंती केलेली आहे आणि जो प्रकल्प एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटीचा आहे वेल्लोर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्कचा तो येत्या चार दिवसांमध्ये त्याचं चा एक्झिक्युशन रत्नागिरीमध्ये सुरू होईल आताच मी त्यांच्या मालकांशी डायरेक्टरशी बोललो त्यांना देखील आनंद झालेला आहे कारण सरकारनं त्यांना अपेक्षित असलेला इन्सेंटिव्ह वॉटर सबसिडी इलेक्ट्रिसिटी टेरिफ सबसिडी या सगळ्या गोष्टी आज मान्य केल्या आहेत याचा अर्थ कॅबिनेट सब कमिटी झाल्यानंतर कसे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय ज्या सरकारमध्ये अठरा अठरा महिने कॅबिनेट सब कमिटी झाली नाही त्यांनी आता आम्हाला सल्ला देण्याचं बंद केलं पाहिजे कारण कोकणसारख्या परिसरात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटीच्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देतो किती रोजगार पहिला जो प्रकल्प आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा त्याच्यातनं तेहत्तीस हजार रोजगाराची डायरेक्ट इनडायरेक्ट ही एम्प्लॉयमेंट जनरेशन होणार आहे आणि दुसरा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट एम्प्लॉई हे चार हजार पाचशे लागणार आहेत परंतु त्याचे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी किंवा अन्य गोष्टींसाठी इनडायरेक्ट जो रोजगार आहे तो देखील हजारोंच्या संख्येनं असेल या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये आमच्या ज्या कॅबिनेट सब कमिटी दोन आहेत एक उद्योग विभागाची आहे आणि गृह विभागाची आहे ती संपल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये या सगळ्यांची चर्चा करणार त्या संदर्भातली भूमिका समजून घेऊन तिन्ही नेते कार्यवाही करतील याची मला पूर्ण खात्री आहे आमदारांचा एक काही चर्चा झाली आज जे सदतीस विषय कॅबिनेटमध्ये झाले हे महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचे झाले इन्फ्रास्ट्रक्चरचे झाले हेल्थ हेल्थमध्ये सुधार जे झाले इंडस्ट्रीचे झाले त्याच्यामुळे आपण सांगितलेल्या विषयाची चर्चा कुठेही कॅबिनेटमध्ये झालेली नाही शरद पवार यांनी वक्तव्य केलेलं आहे की राज्य आणि केंद्र सरकारने मिळून पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही पंच्याहत्तर टक्के न्यावी म्हणजे सर्वांनाच आरक्षण मिळेल अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे तुम्ही भूमिका मांडली त्याचा विचार आमचे सगळे नेते मंडळी करतील परंतु हीच मंडळी पंधरा पंधरा वर्ष केंद्रामध्ये सत्तेमध्ये असताना ओबीसीचा आणि मराठा समाजाचा विचार का झाला नाही याची देखील उत्तर द्यावी लागतील आणि गेले दोन महिने मी में एकच प्रश्न विचारतोय त्या प्रश्नाचं उत्तर अजून मला मिळालेलं नाही हे एवढं सगळं सांगण्यापेक्षा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं की नाही याचं उत्तर अजूनपर्यंत काही आमच्याकडे आलेलं नाही आमची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न दावता मराठा समाजाला शाश्वत आरक्षण देणं मनोज दादा जी मागणी केलेली होती निजामकालीन त्याच्यावर आम्ही कार्यवाही करतोय परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीतनं द्यावं की नाही याचं उत्तर तरी द्यावं तीन महिन्यात अजून उत्तर दिलेलं नाही याच्यामधलं तथ्य मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये पहिलं ट्विट कुणी करावं याच्यावरनं स्पर्धा लागलेली आहे पहिली महायुतीवर टीका कुणी करावी याच्यातनं स्पर्धा लागलेली आहे आणि मग ते तोंडावर पडतात एक कोटी अठ्ठावन लाख चौसष्ट हजार नऊशे सव्वीस रुपये नव्वद पैसे असे काहीतरी तिथल्या स्वित्झर्लंडच्या कुठल्या तरी कंपनीचे द्यायचे राहिले असं जानेवारीनंतर अठ्ठावीस आठ दोन हजारला आता म्हणजे तेवीस लाख किंवा चोवीस लाख ला। हे पत्र आलेलं आहे परंतु हे निवडणुकीच्या तोंडाला का आलंय याचा गुरु कोण आहे हे देखील आम्हाला तपासून घ्यावं लागेल मुद्दा असा आहे की सगळं पेमेंट केलेलं असताना त्यांनी वकिलामार्फत आम्हाला नोटीस दिलेली आहे आम्ही पण कायदा जाणतो आमचे वकील त्याला उत्तर देतील त्यांनी मागितलेत म्हणून खात्री झाल्याशिवाय एक कोटी अठ्ठावन्न लाख चौसष्ट हजार ला, नऊशे सव्वीस रुपये नव्वद पैसे हे आम्ही देणार नाही हे उद्योग मंत्री म्हणून मी स्पष्ट सांगतोय ज्यांना त्याचा पुळका आहे त्यांनी त्या स्वतःच्या फर्म त्याला पैसे द्यावे आणि दुसरी महत्वाची गोष्ट ही जर पैसे दिले असते तर जास्त खर्च झाला म्हणून बोंबाबोंब झाली असती आज आम्ही दिले नाही म्हणून कोणाचा पुळका आलाय इंग्रजांचा इथलं सोडून द्या त्याच्यामुळे ट्विटसाठी कॉम्पिटिशन लागलंय मी उद्योग विभागामार्फत जसे आम्ही उद्योगरत्न आणि पुरस्कार देतो तशा पद्धतीनं सगळ्यात खोटी ट्वीट करणारे कोण आहेत महाराष्ट्रामध्ये असा देखील आता पुरस्कार देण्याची आवश्यकता हो या संदर्भामध्ये अशी घटना अशी घटना घडल्यानंतर गट जो कोण हा दराधम लीज असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची सगळ्यांचीच भूमिका आहे त्याच्यामुळे विरोधकांचं मत आणि आमचं मत त्या बाबतीतलं वेगळं आहे असं काही समजण्याची गरज नाही त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे पाटील शरद पुन्हा एकदा भाजप तरी सुद्धा महायुतीचे मामा भरणे तिथं निवडून येणार हे नक्की कोणी तुतारी घेऊ दे आता अजून काय करू नाही आउट गोईंग विधानसभेची निवडणूक आहे म्हणून सुरू आहे त्याचा परिणाम महायुतीवर होईल असं जर कोणाला वाटत असेल तर त्याच्यामध्ये काही तथ्य नाही मी पुन्हा एकदा तुमच्याच माध्यमातून बघितलेली प्रेस साहेबांची की सगळ्यांना आठवण करून देतो पवारसाहेब त्यावेळी असं बोलले होते की संख्याबळ आल्याशिवाय मुख्यमंत्री पदाची चर्चा ही योग्य नाही कुणीही मुख्यमंत्रीपदासाठी आतापासूनच इच्छुक राहणं योग्य नाही आणि उद्या संख्याबळ जर आलं तर जे अपेक्षित आहेत तेच मुख्यमंत्री होतील अशी कोणी मनात इच्छा बाळगू नये याचा अर्थ पवारसाहेबांनी एक महिन्यापूर्वीच काही लोकांना संकेत दिलेले आहेत आणि म्हणून कोण कुठे गेलं तरी काही फरक पडत नाही याचा परिणाम आमच्या महायुतीच्या सरकारवर होईल असं मला वाटत नाही डिसेंबर महीने की कैबिनेट मीटिंग जो हो पत्रकार परिषद घेना ये महायुति से मंत्री अलग दाओस के बारे में दावस के बारे में जिन एम एल ए साहब ने ट्वीट किया उनकी है के कौंपेट के किया उनकी फर्स्ट टर्म है इसलिए ट्वीट के कंपटीशन में महाविकास आघाड़ी के बहुत लीडर लोग हैं मैंने जो आपको अमाउंट बताई डेढ़ करोड़ की कुछ अमाउंट है वो ज्यादा पैसा वहां का जो वेंडर है वो मांग रहा है और वो देना देने का कि नहीं हम तो नहीं देने वाले उन्होंने एडवोकेट की नोटिस हमको भेजी है हमारा भी लॉ एंड जुडिशरी डिपार्टमेंट है हमारा भी लॉ विंग है उनसे डिस्कस करके हमारा वकील भी उनको जवाब देगा तो महाविकास आघाड़ी के एक लीडर ने ट्वीट किया खर्चे के बारे में इसलिए हम करेंगे ये पॉलिटिकल मैच्योरिटी नहीं है जिनको पॉलिटिकल मैच्योरिटी नहीं है

आणि त्याच्या संरक्षणार्थ पोलिसांनी फायर केल्यानंतर त्याचा त्याच्यामध्ये मृत्यू आला जी लोक तो प्रसंग घडल्यानंतर त्याला आमच्या ताब्यामध्ये द्या आम्ही त्याला चपलेनं मारतो आम्ही त्याला तुडवतो आम्ही त्याला ठार मारतो आम्ही त्याला जाळून टाकतो आम्ही त्याला फासावर देतो ही सांगणारी लोकं ज्यावेळी पोलिसांवर असा प्रसंग उभा राहिला आणि त्याच्यातनं त्याला शिक्षा मिळाली त्यावेळी सरकारची चौकशी करा म्हणून मागणी करतात त्याच्यामुळे विरोधकांच्या या सगळ्या दुटप्पीच्या दोन्ही लुटप्पीपणाचा हा मला असं वाटतं की आता जनतेला खेळस आलेला असेल आणि लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीमध्ये अशा प्रसंग ज्या ज्या ठिकाणी घडलेले आहेत तिथे एकदम कडक कारवाई करावी अशा पद्धतीची भूमिका देवेंद्रजींची आहे उद्घाटनाचे प्रोजेक्ट करतायत उद्घाटन करतायत चर्चा अशी होती की पहिल्यांदा मुंबई मेट्रोसाठी मुंबईत येतील आता त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या पार आग्रहासाठी खाण्याचा कार्यक्रम खूप चर्चा आहे मला असं वाटतं की मुख्यमंत्री मोदय हे महायुतीचे मुख्यमंत्री आहेत आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करतोय आणि एवढी मोठी लिडरशिप जर आपल्या जिल्ह्यामध्ये यावी अशी मुख्यमंत्री मोदय यांची इच्छा असेल तर वावगं काय म्हणजे मला हा लॉजिकच विरोधकांचं कळत नाही की ठाण्याला पंतप्रधान जात आहेत मुख्यमंत्र्यांचे उलट आमच्या महायुतीच्या म्हणजे आम्ही तर असं मानतो आम्ही शिवसेना म्हणून काम करत असताना पंतप्रधानांनी आणि भाजपनं केलेला आमचा सन्मान आहे आमच्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये पंतप्रधानांनी असं म्हटलंय की तेवीस ऑक्टोबरपर्यंत सरकारने जबाब जो आहे तो नोंदवला पाहिजे मोफत योजना नको असा एक याचिका जी आहे ती दाखल झाली नागपूरच्या ही याचिका दाखल करणार हे काँग्रेसवाले आहेत महिला भगिनींना हे पैसे मिळू नये यासाठी हे प्रचंड प्रयत्न करतायत पहिल्यांदा हायकोर्टात झालं नंतर सुप्रीम कोर्टात झालं आता खंडपीठामध्ये नागपूरच्या आलेले आहे खंडपीठानं जो काही निर्णय दिलेला आहे त्याच्यावर जे काही कागदपत्र सबमिट करायचे ते आम्ही नक्की करू परंतु पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाची नियत काय हे लोकांसमोर आली विशेषतः महिला भगिनींसमोर आली दोन कोटी वीस लाख महाराष्ट्रातल्या ला महिला भगिनींना हे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू नयेत यासाठी प्रचंड आटापिटा काँग्रेसवाले करतायत हे पुरावे सिद्ध झाले मला तर असं वाटतं की पवार साहेबांनी या योजनेला चांगलं म्हणून त्यांनी केलेल्या पन्नास वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचं उदाहरण दिलेलं आहे काही लोक फारच उथळ झालेली आहे त्याच्यामुळं साहेबांनी जे सांगितलंय त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी आज त्यांनी शंभर टक्के महिला भगिनींना दुखवलेला आहे महिला भगिनींच्या विरोधामध्ये काँग्रेस योजना बंद करावी म्हणून ज्यावेळी कोर्टामध्ये जाते त्यावेळी याचा निर्णय शंभर टक्के माझ्या दोन कोटी वीस लाख महिला भगिनी भविष्यामध्ये घेतील याची खात्री मला आहे नहीं आपको यहाँ कहाँ से ये सब पता चल जाता है सूत्रों से ये हम सबको एक अचंभित करने वाली बात है हमारा जो बंटवारा हो रहा है वो सम्मान पूर्वक हो रहा है मैंने कई बार बोला है की हमारा बंटवारा होने के बाद भाजपा शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और मित्र पक्ष का वो बंटवारा होने के बाद आपको ब्रेकिंग न्यूज नहीं मिलेगी ये मैं दावे के साथ कह सकता हूं अजित राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा राष्ट्रीय अध्यक्ष है, है महायुति सरकार मध्य उपमुख्यमंत्री स्वतः पार्टी राष्ट्रवादी चालवतात त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्यावर मी शिवसेनेचा मंत्री म्हणून बोलणं हे योग्य नाही ते जे काही बोलत असतील ते त्यांच्या पक्षाच्या संदर्भातले असतील आणि त्याच्यावर टीका टिप्पणी करणं किंवा टिप्पणी करणं हे आमच्या दृष्टीने योग्य नाही फाइनल स्टेज की हियरिंग जो है वो तो मालेगाँव बम धमाके 2008 हजार आठ जिसमें साधवी प्रज्ञा आरोपी है 16 साल हो गए इस मामले को अंतिम चरण में जो है वो सुनवाई सेशन कोर्ट में चल रही है कल साधवी प्रज्ञा के लॉयर की तरफ से दावा किया गया कि वहां पर जो है सिमी का ऑफिस हुआ करता था 2006 में जो धमाके हुए थे उसी बिल्डिंग में जो है रेड झुकी थी बम पकड़े गए थे संभावित है कि सिमी के द्वारा जो है वो हमला किया गया जिसमें हिंदू आतंकवाद की थेरी जो है उस दौरान की सरकार ने इसमें इस ऐसी बात है ये जुडिशरी मैटर है ये कोर्ट में केस चालू है जिनके ऊपर आरोप है उनके वकील ने क्या कहा कोर्ट में उसके ऊपर मैंने बयान देना ये अच्छी बात नहीं है क्योंकि वो जुडिशरी मैटर चल रहा है उसमें जो कुछ डिसीजन होगा वो न्यायाधीश की तरफ से होगा और उसका हम सम्मान करेंगे लेकिन हिंदू आतंकवाद की जो बात कही जा रही है कहीं ना कहीं उस दौर में यूपीए की सरकार थी और यूपीए के सरकार में हिंदू आतंकवाद की दे यूपीए की सरकार जब थी और यूपीए की सरकार अब नहीं भी है तो जाति जाति में भेद निर्माण करना ये उनका काम है उससे वोटों का कलेक्शन करना वो उनका काम है इसलिए उनके बारे में अभी बोलना उचित नहीं है लेकिन जो केस कोर्ट में चालू हुए जो मैटर कोर्ट में चालू हुए उसके ऊपर प्रेस कॉन्फ्रेंस में बोलना अच्छी बात है थैंक यू